घरकुलचा हप्ता मिळत नसल्याने युवकाने पंचायत समितीत पेटवून घेण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. ही घटना यवतमाळच्या आर्णी पंचायत समितीमधील गटविकास अधिकाऱ्याच्या कक्षामध्ये युवकाने स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याने चांगलीच खळबळ उडाली. संतोष उकंडराव बुटले, राहणार माळेगाव, तालुका आर्णी असे आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या युवकाचे नाव आहे. पहिला हप्ता पंधरा हजार रुपये मिळाले, मात्र दुसरा हप्ता देण्यास पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांचा टाळाटाळ करीत असून वारंवार विनंती करूनही अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करीत असल्याने हे टोकाचे पाऊल उचलत असल्याचे संतोष बुटले यांनी सांगितले. उकंडराव विश्वनाथ बुटले यांना घरकुल मिळाले होते. वडील वयोवृद्ध असल्याने ये जा करून थकल्याने पाठपुरावा करण्यासाठी मुलाने प्रयत्न केले, मात्र अपयश येत असल्याने पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. घरकुलचा हप्ता खात्यात जमा करण्यासाठी पैसे मागत असल्याचा आरोप केला आहे. दरम्यान गटविकास अधिकारी आर आर खरोटे यांनी हस्तक्षेप केल्याने दुर्दैवी घटना घडली नाही.